नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ अक्षय तृतीयेनिमित्त आहे. अक्षय तृतीयेचा हा दिवस कसा आहे, या दिवशी विदर्भामध्ये कशा पद्धतीने पूजा केली जाते, याचं काय महत्त्व आहे आणि अक्षय तृतीयेचा इतिहास काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तीस एप्रिल रोजी देशभरामध्ये अक्षय तृतीयेचा सण हा साजरा करण्यात येणार आहे. अक्षय तृतीयेचा हा सण लोकांच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी घेऊन येतो असे सांगितले जाते आणि मानले जाते की या दिवशी सोने आणि मालमत्ता खरेदी केल्याने जीवनामध्ये समृद्धी आणि संपत्ती येते. अक्षय तृतीयेचा हा सण जगभरामध्ये हिंदू आणि जैन दोन्ही धर्मातील लोक साजरे करतात. अक्षय तृतीयेला आखा तीज किंवा अक्षय तीज असेही म्हणण्यात येतं. या दिवशी अनेक जण धार्मिक विधी करतात. काही जण मंदिरात जाऊन पूजा करतात तर काही जण नदीत स्नान करतात. अक्षय तृतीयेला नवीन उपक्रम किंवा व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जातं. या दिवशी नवीन घर, जमीन किंवा इतर मालमत्ता खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला विशेषतः पळसाच्या पानावर तांदळाची खीर, कैरीचे पन्ने, चिंचोनी, पापड, कुरडया अशा पारंपरिक खाद्यपदार्थांची वाढ केली जाते. विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला पूर्वज आणि पितरांना आदराने स्मरून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी पितरांना चोळी, पा बांबूची वांगी, तेल, वस्त्रे आणि इतर वस्तू अर्पण करण्याची पद्धत आहे. अक्षय तृतीयेला अन्न आणि धनाचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्न आणि वस्त्रे दान करण्याची परंपरा आहे. अक्षय म्हणजे अविनाशी, याचा अर्थ या दिवशी होम, हवन, दान, स्नान, तर्पण, पूजा, जप केल्यास जे पूर्ण मिळतं ते अक्षय राहतं. शास्त्रानुसार ही शुभ तिथी आहे, तसेच ती पुण्यतिथी देखील मानली जाते. त्यामुळे या दिवशी श्राद्ध दिवस मानला जातो आणि या दिवशी पितरांची पूजा केली जाते. गृहस्थ सपत्नीक पितृत्रयी म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा व मातृत्रयी म्हणजे आई, वडिलांची आई, वडिलांची आजी, त्यासोबतच माता महत्रयी, आईची आई, आजी, पणजी यांच्यासाठी पिंडरातही श्राद्ध करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितरांची पूजा कशी केली जाते ते आपण बघूयात. सर्वप्रथम पूजेचे साहित्य: पत्रावळी, तांदूळ, मृत्तिका घट म्हणजेच पाण्याने भरलेल्या मातीचा घट, गंध, फूल, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, सूत्र, धूप, दीप, फळ, पैसे आणि अक्षदा.
अक्षय तृतीयेला दुपारी बारा वाजेनंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करावे, म्हणजेच पात्रावळी वेष्टन करावं. त्या घटाला गंध लावावा आणि फुलं, तीळ, सुपारी, विळ्याची पाने, दक्षिणा, वाळा आणि पाणी घालावं. घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणास अर्पण दान करावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून म्हणावं. तसंच या दिवशी केळीचं पूजनही काही ठिकाणी केलं जातं. विदर्भात अक्षय तृतीया ही मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. या दिवशी पूर्वजांना स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. कुटुंबातील सदस्य त्यांच्याकडे आदराने नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. या व्यतिरिक्त पाहुण्यांतील एका पित्राला जेवायला बोलावून त्यांचे पाय धुवून गंध गोळी लावून त्याला जेवू घालण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जातो. चैत्र शुक्ल प्रतिपदा अक्षय तृतीया असा सण आहे. अक्षयचा अर्थ क्षय होणार नाही असं. हा दिवस परशुरामाचा जन्मदिन परशुराम तिथी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी केलेले दान हे पितरांना उद्देशून जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी आहे. म्हणून या दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावेत. या दिवशी आंबे गरिबांना दान करावेत. मुख्य म्हणजे आंबे खाण्यास सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशीच कर. या दिवशी मिठाई किंवा गोड पदार्थ हे गरिबांना दान करावेत. वस्त्र, कपडे हे गोरगरिबांना दान करावेत. या दिवशी विविध प्रकारची झाडांची रोपे खरेदी करून त्यांची आपल्या अंगणात किंवा एखाद्या मंदिरात जाऊन लागवड करावी आणि त्याची वर्षभर काळजी घ्यावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपण आपल्या आवडत्या देवतेचे नामस्मरण किंवा मंत्रपठण करावेत. या दिवशी केलेल्या मंत्रपठणाचे किंवा नामस्मरणाचे पुण्य अखंड टिकून राहते. अक्षय तृतीया हा धार्मिक उत्सव आहे. या दिवशी दिलेले दान अगर केलेला जप, स्नान आदी कृत्यांचे फल अनंत असते, सर्वच अक्षय होते. यामुळेच या तिथीला अक्षय तृतीया म्हणतात. या दिवशी तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकता. या दिवशी नवीन जागा खरेदी करण्यालाही फार महत्त्व आहे. नवीन वाहन खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. नवीन संकल्प केले जातात. नवीन व्यवसाय सुरू केला जातो. थोडक्यात काय तर कोणतेही शुभ कर्म या दिवशी चालू केल्यास ते कायमस्वरूपी अक्षय राहते व टिकून. पण अक्षय तृतीयेचा इतिहास बघूयात. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच महाभारत लिहायला सुरुवात केली होती.
अक्षय तृतीयेच्या दिवशी माता गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरल्या होत्या. याच दिवशी आई अन्नपूर्णांचा वाढदिवसही साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजूंना दान केल्याने पुण्य लाभते आणि दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी सतयुग आणि त्रेतायुग सुरू झालेले आहे असे मानले जाते. द्वापार युगाचा अंत आणि महाभारत युद्धाचा अंतही याच तारखेला झाला होता. भगवान विष्णू, हयग्रीव, परशुराम यांचा नर नारायण अवतार देखील याच तारखेला झालेला आहे. हे हे महत्त्व, हा इतिहास अक्षय तृतीयेचा आहे.